हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आज आपल्याकडे आहे प्रोग्राम. तर तुम्हाला कळेलच काय प्रोग्राम आहे, तो शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, मग तुम्हाला कळेल शेवटी काय आहे ते. तर एकदम आता जरी चेहरा असला दिसतोय तुम्हाला असा एकदम, तर नंतर तुम्हाला चांगला चमकणारा दिसेल बरं का अर्चना ताईचा आणि छाया ताईचा आणि आमच्या ता ताईंचा सगळ्यांचाच. तर चला तर मग काय काय कोण कोण करायला लागलेले बघा कामं. तर सुरुवात तर करायची पहिले आपली कामालाच कामच करावं लागतं पहिल्यांदा, नंतर मग आपल्याला एन्जॉय करायला भेटतो.
मला लादी पुसायला सांगितलं.
ये डिचाक डिचाक ताईने लावलं काम करायला बघा, लादी पुसायला लावलेलं आहे.
मी लादी पोछा करते, मग मला गरम गरम चहा पाहिजे.
इका इकडे ठेवले ना दूध, मस्त असा गोकुळ दुधाचा चहा बनवते आणि ताजमहालची चहापत्ती टाकून एकदम भारी. आणि इकडे ताई पण बघा कामं करतात, त्या पण पा पाण्याच्या बाटल्या भरायला लावल्या त्यांना, सगळे कामाला लावलेले तिथं. आणि इकडे दाखवते बघा ताई तुमच्या लादी पुसलेली असं. आणि इकडे बघा, नाव काय आहे तिचं?
कल्पना.
कल्पना. इकडे बघा एकदम छानशी सुंदरशी अशी रांगोळी काढणारी आहे. आणि नंतर आपण सगळे तयार झाल्यानंतर बघूयाच रांगोळी, एकदम भारी. मस्त असा आपला चहा झालेला आहे. आता चौघीच जणी येतात सध्या तर आलेलो, तर चौघींसाठी चहा बनवलेला आहे. चहा तयार झालेला आहे, या चहा प्यायला. काय नंदुबाई, नंदुबाई
माझ्याकडनं काम करून घेता आणि एक कप चहा देता वय व.
ही बिस्किट पण घ्या, टायगर बिस्किट येते एकदम भारी, हे घ्या.
नका मग आम्ही बिस्किट नाही खात. काय लावलंय काय माहीत, घर पुसते तर पाय उमटवती आणि फुटलेला कप मला दिलाय. मग तुम्हाला चहा घ्या.
अहो चहा चांगला लागतो फुटलेल्या कपात.
आयुष्यात कधी माहीत बिस्किट खाल्लं नाही, मला बिस्किट देते खायला.
अहो एनर्जी येईल तेवढी.
कसली काय
लादी पुसून टाकल्या त्या.
काय हे हा आता
अहो एनर्जी येईल, पुढची कामं करायची आणि बिस्किट खावा.
अहो ताई, लादीपासून थकला पण चाल करा आता एनर्जी नाही, बिस्किट खाऊ खावा बिस्किट, चहा बिस्किट.
अगं मग खूप बापजांनी खाल्लं नाही कधी बिस्किट.
आता खावा मग.
हे कप फुटलेलं.
बाई उठा की लवकर पटापटा.
काय करायचं आता?
आता हे डेकोरेशनचं सामान कोण करायचं, इथं लावायचं बिवायचं सगळं सगळं काय काय करायचं.
मी पहिली स्वतःची तयारी करणार आहे, त्याच्यानंतर हे सगळं डेकोरेट करणार.
बरं बरं लवकर लवकर उठा उठा.
हा, त्यानंतर डेकोरेशन बघा. हा
बायकांना सांगितलं आपण पाचचा टायमिंग, वाजले पाच.
हो,
इथं आलेला आहे नाश्ता बिष्टा काय काय आणले बघूया थोडं थोडंसंच, नंतर तर दाखवूच आम्ही.
तर मस्त रांगोळी काढते आणि ही रांगोळी तयार झाल्यानंतर आपण बघूया.
हे बघा आता तयार झालेले आहेत बघा आम्ही सगळेजण, तर मी दाखवते.
इथे बघा अशी मस्त अशी रांगोळी तर चालूच आहे, आणखीन का काढायची झालेली नाही आहे पूर्ण. आणि बघा आता आमची घरामध्ये काय काय डेकोरेशन झालं, फक्त आता एवढंच झालेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि देवपूजा वगैरे अशी करून झालेली आहे, वाण वगैरे ठेवलेलं आहे. आणि इकडे आत्या बसलेल्या आहेत. आत्यानी पण एकदम मस्त अशी साडी घातलेली आहे.
नमस्कार नमस्कार.
आमच्या दोघींची सेमच आहे, दोघींनी घेतलेल्या सेम.
हा, आणि मानसी पण आहे ना, मानसी कुठे गेली?
हा मानसीची पण सेमच आहे
आम्ही तिघी सासू सुनानी एका लग्नाला, माझ्या पुतण्याच्या मुलीचं लग्न होतं ना, तेव्हा आम्ही ह्या साड्या घेतलेल्या आहेत.
घेतलेला,
त्या जड आहे त्या जड आहे त्या, मग घालतच नव्हतो. आज म्हणलं चला घालूया, काहीतरी निमतानं घालूया.
पण आता कधीतरी त्याचा उपयोग केला पाहिजे. आणि इकडे यांनी बघा ताईंनी नवीन अरे असं नका बस बांधून आणल्यासारखं.
बांधून आणल्यावर उभा राहिलं ना,
नाही छान येईल का ते आम्ही बघतोय.
ओळख करून दे.
तर माझं दाखव दाखवलं ताई आहेत ह्या, ह्या पण आमच्या ताई आहेत.
ननंदबाई
ह्या आमच्या जाऊबाई ताई आणि ह्या पण आमच्या ताई आणि नणंदबाई अशा आहेत बरं का. खूप छान आणि एकदम प्रेमळ आहेत दोघी पण मस्त.
बघितलं की लगेच मिठी मारती ननंदबाई.
इथं आमच्या जाऊबाईंची एंट्री झालेली आहे.
हा तुम्ही गेट मध्ये पहिल्या पहिल्या गेट मध्ये या सरळ.
ह्या आमच्या तीन नंबर जाऊबाई का,
पहिल्या गेटला जाऊ.
रेश्मा, वर्षाताई, अंजलीताई स्वागत आहे.
खाऊ पोरी आल्या ना आता. मी कोणाला पाठवू का? बर बरं ठीक आहे, पाठवते पाठवते.
उषाताई कुठे गेल्या?
तिथंच थांबा.
हा मोठ्या, सगळ्यात मोठ्या जाऊबाई.
आई आशा वहिनी खाली आल्या, जाऊ का? तुम्ही छान छान उखाणे मनामध्ये तयार करून ठेवा, हुस्सास करू नका.
मनामध्ये तयार करून ठेवा, नाही तर आपापले मोबाईल चालू करा.
हा. आई आता हळदी कुंकूची तयारी झालेली आहे. तिथं सुनबाई तुझ्या हळदी कुंकू लावत आहे. तर आता तू एक काम कर, चांगला असा एखादा मस्त उखाणा घे बरं.
मलाच का ग पहिलं?
आ तू मोठी आहेस, महालक्ष्मी सारखी अशी बसली आहेस.
हा
हा तू घे उखाणा घे.
बरं ऐका. महाराष्ट्रात होऊन गेला शिवाजी राजा, महाराष्ट्रात होऊन गेला शिवाजी राजा, बाबासाहेब वाघमाऱ्याचं नाव घेते पहिलाच नंबर माझा.
वा.
हो. वर्षा वर्षा चेक कर आणि ट्रान्सफर कर. माझा नाही हा.
आता ताई उखाणा तयार आहे?
इकडे बघ. होय हिरोईन आहे. आता सांगते, दाखवते काय त्यांना ट्रान्सफर कर.
ज्यांचा उखाणा तयार आहे ना त्याने हे असं पकडा आणि बोला, म्हणजे माझ्या माईक मध्ये आवाज आहे.
सांग असं सांग.
हा
आता असं पकडा आणि बोला, नाही तर मला प्रत्येक वेळेला काय साईडला कुठे दाबू नका.
हा मनामध्ये हे करा पटापट आणि लाजायचं नाही काय नाही. हा
हा हलकासं पकडा फक्त बस.
हा चालू कर चालू.
आणि त्यांच्याकडे बघून बोला, कुठे पण बघून बोलत तरी चालेल.
नाकाला लावलं का काय टिक्का तुम्ही?
वर्षा घे. हा बोल बोल.
काय बरोबर असा टिक्का लावलेला आहे, पडलेलं नाही.
गळ्यात आहे मंगळसूत्र सौभाग्याचं फुल, शशिकांतरावांचं नाव घेते वाघमारेची सून.
वा वा वा.
नेहमी माझ्या
घ्या तुम्ही घ्या अंजलीबाई.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, सूर्यकांतचं नाव घेते सुखी आहे सासरी.
अरे वा वा.
छान.
हा हा चालेल.
बाहेर होती तुळस, मी घालत होते पळे पळे पाणी, आज होती मी आई.
त्यांच्याकडे.
अरे आशा बाय.
बरं आठवा तरी नाव.
कोणाकडे द्यायचंय?
रेश्मा घे बाई तू.
रेश्मा.
फोकस.
रेश्मा.
एवढे तीन तीन कॅमेरे लागले.
राहून राहून भारी असते ती ना उशानं नाही का घेतले?
चालू आहे, चालू आहे त्यांचं.
हा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. ऐकताय ना सर्व?
ऐकतो ऐकतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. शिवाजी वाघमारे यांचं नाव घेऊन सर्वांना सांगते जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र.
बहिणी तुम्ही घ्या.
जय शिवराय, जय शंभूराजे.
जय भवानी, जय शिवाजी.
घ्यायचं नवरोबाला शेवटी आवाज म्हणायचं. शंकराचे प्रसिद्ध मंदिर आहे काशीला, अंकुशरावाचं नाव घेते सगळेजण आहेत साक्षीला.
भारी भारी, एकदम भारी.
अर्चना घे.
दिसायला ताजे, शंकरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
छान छान.
आता
चांदीच्या वाटीत काजू बदामचा हलवा, श्रीरावांचं नाव घेते सासूबाईंना बोलवा.
सासूबाईला शोधावं लागेल आता गावात जाऊन. छान छान. आता आमची बारी.
आता तुम्ही.
त्या नाकावरचं पुसा ना ते.
राहू दे, काय नाही होत, छान दिसतंय. घे उखाणा घे.
नेहमी माझ्या नाकावरच येतं कुंकू.
दाबू नका बटन.
चालू कर.
कुठे इथेच ना?
हा घे उखाणा.
बाई काय कॅमेरे लागलेत माझ्या.
घ्या घ्या उखाणा घ्या.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते कळी, हनुमानरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा छान छान. आता छोट्या सुनबाई घेणार आहेत नाव.
अरे बापरे, आला का माझ्याकडे?
कुठे छोट्या सुंदर.
संसाराच्या देवारात उजळतो नंदादीप सौभाग्याचा, संसाराच्या देवारात उजळतो नंदादीप सौभाग्याचा. गोकुळरावांचं नाव घेते आणि आशीर्वाद मागते तुम्हा सर्वांकडनं अखंड सौभाग्याचा.
वा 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 भारी भारी. घेऊ का नाव?
स्टार्ट.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचं सारण, राजेंद्र रोकडे यांचं नाव घेते हळदी कुंकवाचं कारण.
गुड.
गोड बोलायचंय सगळ्याला. कुणी नाही बोललं तरी आपण बोलायचं गोड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. होय वहिनी साहेब, गोड बोलणार का?
हो मग.
आल्या आल्या आमच्या अर्चना वहिनी आम्हाला लादी पोचत करायला सांगितलं. लादी पोचा केला आणि नंतर चहा दिला, चहा ते बी तुटलेल्या कपामध्ये. काय करावं बाई आता? तिळगुळ तुम्ही तरी गोड बोलावं.
चांगल्या भावजा आहे त्या गहू तसं म्हणून.
ताई साहेब गोड गोड बोला बरं का, हा, रुसू रुसू नका.
अजिबात नाही.
काही कशाला रुसू
प्युअर नाश्ता आलेला आहे संडे मध्ये.
फोटो निघतायत का? फोटो निघतायत होता याच्यात.
गुळ घ्या, गोड गोड बोला, इसरत जाऊ नका नंदला. ही ही कुलती एक ननद हाय बरं का.
अजिबात नाही.
हा, काय अजून लाडू खायचे?
पुढचं बोलू द्या की.
आ- नाही, मी अगोदर बोलते बरं. अजून बघा, लय मोठे लाडू आहे.
बोला.
तुम्ही तर नॉनव्हेज खात नाही, तुमच्यासाठी एवढं गपचूप लपून.
बस बस. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कांताला मी फोन केलता की. ये म्हणली.
इथे बघा आता नाश्त्याची तयारी करायला लागलो आम्ही दोघी जावा जावा. बघा साड्या पण अशा दिसतात ना बरोबर, सेम सेम
सेमच साड्यात, फक्त कलर वेगवेगळे आहेत.
कलर वेगळे. एका लग्नाला घेतलेल्या ते म्हटलं आता लग्नात फक्त घालून एकदा झाली त्याच्यानंतर
नुसतं लग्नात घालून मिरवायचं म्हटलं ना की बाबा ते तशाच पडून राहतात, कपाटाची दन होते ती. म्हणून म्हटलं चला आपण घालून टाकूया.
इथे आपल्या ज्या तेलातून तळले तळले समोसे त्याची ऍड नको का करायला, म्हणून आपला हा बॉक्स आलेला बरं का. याच्यात तर पहिलं मला वाटतं मिरचीच असेल. वाव, हा ना. इथे बघा समोसे मस्त गरम
ही ही आयडिया मी दिली आहे,
हा हा,
गरम.
ही आयडिया मी दिली आहे.
बरोबर, आयडिया ह्यांची येते.
आणि इकडे कोल्ड्रिंक वगैरे पण आणलेलं आहे, ते पण आता वाटण चालू करूया. सगळेजण आता भूक लागली म्हणायला लागले.
फॅमिली आम्ही तिघी जावा आणि आमचा पुन्हा परिवार. एक सून यातली नाही आलेली, तिला जरा घरी मुलगी आजारी आहे म्हणून ती नाही आली. तर या बघा माझ्या सहा सुना. ही कल्याणला राहती, ही गोरेगावला राहती, ही पण गोरेगावला तुम्ही बघितलंच आहे संक्रांतीच्या टायमाला. आणि ही पण गोरेगावलाच राहते, ही गोरेगावला, ही गोरेगावला.
सगळे गोरेगावकर आहेत, सगळे गोरेगावलाच.
फक्त ह्या दोघी कल्याणला राहत्यात. तर त्या पण आज आलेल्या आहेत त्या, उद्या सुट्टी आहे म्हणून ही गोरेगावलाच राहती. तर एवढा मोठा परिवार आहे, जर कुठं लग्नाला याला जायचं म्हणलं ना एक बसच पाहिजे बघा पन्नास माणसाची. एवढा मोठा परिवार आहे माझा आणि सगळे आम्ही गुन्हे गोविंदानं राहतो, भांडण नाही, तंटा नाही, काय नाही, एकदम जीवाभावानं. तर बघा कसा वाटला माझा परिवार आणि माझ्या सुना ते नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, करतात
सुना आहेत सुना.
तरीच मी बोलते छायाताई कुठे इकडनं.
लाईक शेअर सगळं करतात.
ते आमच्या जाऊबाईंनी नाश्ता आणलेला बघा मस्त मस्त.
पट्टा केलाय.
द्या सगळ्यांना.
पाणी प्यायचं? पाणी प्यायचं?
पाणी पाणी तिथं कोण नाही असं बरं.
छाया ताई, एक व्हिडिओ काढायचा इकडे या.
हा, कार्यक्रम असला, वाढदिवस असला, काही करायचं असलं काम हा.
तर रील चालू काढायची रील.
नमस्कार मंडळी, राम राम. आज आहे आमच्या घरी म्हणजे आमच्या चाळीमध्ये, पण आम्ही आज आलेलो आहे माडाच्या रूमवरती हळदी कुंकू साजरा करायला. तर बघा इथे सगळं आमचं महिला मंडळ इथे आलेलं आहे. तर जवळजवळ आम्ही एक तास झालं इकडे आलेलो आहे. तर आमचा तो कार्यक्रम जो चालू आहे ते तर आहे, त्याच्यामध्ये आम्ही फोटो काढतोय, रील्स काढतोय, सतत व्हिडिओ करणं चालू आहे. तर आता नेमकी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला सुरुवात कधी करणार आहे मला विचारते. अगं छायाबाई, कधी करणार आहे सुरू?
झाला हळदी कुंकू,
तुलाच यायला उशीर झाला ग बाई.
तुलाच यायला उशीर झाला.
मी तर आलेली आहे.
काय ताई ताई
इथे चाललेलं आहे फ्रुटी.
हे घ्या, घ्या, घ्या.
मला मला फोटो काढायचा छान छान.
सगळ्यांना काय काय देणं चाललंय.
नंतरला नंतर माझे फोटो काढा.
सगळेजण महिला कामाला लागलेल्या आहेत बरं का. पण बघा मावशी आलेल्या आहेत, खूप लेट झालाय त्यांना यायला.
मम्मा तू काय खाते? वा वा. हा बाई चला.
या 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 या
काढा की फोटो काढा.
हा हा रेश्मा ये ग, सगळ्यासोबत काढते फोटो.
या या. दीड हजार मला ठेवल्या.
दे ग बाळा.
अगं हे
बाय बाय. चालल्या हळदी कुंकू झालं, तर आता काही महिला चालल्या.
सगळ्या रुतल्या बांगड्या मला. तुला रुतली का?
बघितला मी व्हिडिओ तुमचा.
कुठला?
आई लय नाटलेत ग, काढू का आता?
हा
लय रमले मी.
हा.
आई बडबड करत होती
संक्रांतीला ना?
संक्रांतीला.
तुला घालायला टाइम लागत नाही, काढायला टाइम लागत नाही.
घालाय घालायला घाई आणि काढायला घाई.
बाबू मायरा, तुला पण व्हिडिओ काढायचा आहे.
फायनली आपला कार्यक्रम झालेला आहे आणि पहिली तर मी नथ काढून ठेवली, एवढं नाक दुखायला लागलं ना माझं, म्हणून मी हातात घेऊन ठेवलेली आहे. तर खूप छान कार्यक्रम झालेला आहे, तर नक्की सगळ्यांनी बघा. चला सगळ्यांना बाय बाय. इथेच मी आता ब्लॉग माझा थांबवते आणि कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा बरं का मंडळी.